आणि त्या मैदानाच्या आतमध्ये आपण जात आहोत, तिथे मात्र जय हनुमान वाघाची वाडी म्हस्सा तर त्यांच्या विरुद्ध आपण पाहू शकाल पवार 11 माल्हेड. या दोन टीमच्या दरम्यान SEMI FINAL क्रमांक 2. एक पहिला संघ तर भिडला गेलाय, तो म्हणजे सिद्धार्थ स्पोर्ट देवपे संतोष दादा भालेराव ज्यांच्या मालकीचा संघ मेगा फायनल मध्ये मॅच ऑन. पहिलाच बॉल प्रचंड वेग होता, टप्पा अचूक होता, विकीला मात्र चेंडू इथे समजला नाहीये. खऱ्या अर्थाने या टीम मध्ये या खेळाडून चांगली कामगिरी दाखवली आहे. आणि बघता बघता पहिला चेंडू आपण पाहिला कुणालच्या माध्यमातून डॉट आला गेलाय. कुणाल जर म्हटला तर या टीमचा एक चांगला खेळाडू आहे, ऑलराऊंडर खेळाडू आहे आणि त्यांच्या माध्यमातून आपण पाहतोय इथे चांगलं सहकार्य आम्हाला लाभलंय. इथे अगदी आपण पाहतोय पहिली रात्र गाजवली आहे. येणारा चेंडू पुन्हा एकदा फुलटॉस बॉल समोरच्या दिशेला मिडऑफच्या क्षेत्ररक्षाला बीट केलाय, लॉंग ऑफचा क्षेत्ररक्षक बॉल पर्यंत पोहोचला, एकदा वेगाने कंप्लीट झाली आहे. इथे मात्र चेंडू उचलला जाईल, फेकी केला जाईल, तोपर्यंत मात्र इथे घेतल्या जात आहेत एक सिंगल. इथे मात्र आपण पाहतो सर्दी खोकला आला सुंट गायब, एक धाव कंप्लीट आणि एका धावेच्या मध्ये संघाचं खातं ओपन झालंय. मॅच महत्वाची आहे मित्रांनो. खऱ्या अर्थाने आतापर्यंत तुम्हाला मी भरपूर हसवलं किंवा हसवलं नसेल तर क्षमा असावी, परंतु आता मात्र मॅच महत्वाचे आहेत, त्यामुळे कदाचित हसवणं थोडंसं कमी राहील, परंतु मॅच कडे लक्ष जास्त. अक्रॉस the line खेळण्याचा प्रयत्न, बॅट वरती चेंडू आला नाहीये आणि बघता बघता आपण पाहू शकाल इथे निर्धाव चेंडू मैदानाच्या आतमध्ये टाकला जातो. भाविन इथे पहिला चेंडू भाविनसाठी होता, भाविनला मात्र चेंडू समजला नाहीये. एक मुरबाड Adivasi Tennis Cricket मधला खऱ्या अर्थाने एक स्टार खेळाडू आज खऱ्या अर्थाने आपण पाहू शकाल या मॅच मध्ये रंगत आली गेली आहे, शंका नाहीये, कारण की तुम्ही आम्ही अनुभवतोय SEMI FINAL क्रमांक इथे 2 मैदानाच्या आतमध्ये चालू आहे. यावेळेस कोळवा टप्प्याचा चेंडू होता, समोरच्या दिशेला खेळण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक बॉल पर्यंत पोहोचलाय, एकदा वेगानं कंप्लीट. ओहो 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 इथे मात्र खेळतय काय, धावा जास्त मिळत नाहीये, फक्त आणि फक्त इथे मात्र मिळतीय ती म्हणजेच एक. 4 चेंडू टाकले गेले अशा धावा धावफलकावरती. जय हनुमान वाघाची वाडी हा संघ आपल्याला पाहायला मिळतो 2 या धावसंख्येवरती. त्यानंतर पवार 11 मालेट संघाचा गोलंदाज कुणाल कमालीची गोलंदाजी करतोय, पुन्हा एकदा गोलंदाज तयार. फटका चांगला आहे, क्षेत्ररक्षक नाहीये तिथे आणि बघता बघता बॉल मध्ये एका टप्पाशीर बाउंड्री लाईनच्या जवळ मुसांडी देऊन वनभाऊ सीमारेषेच्या पार निघून चाललाय. 4 धावा डीजे मॉन्टी.
Thank you DJ. अगदी आपण पाहू शकाल महत्वाची मॅच चालू आहे, या शंका नाहीये. मॅच ऑन होती. पुन्हा एकदा खेचून मारण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक बॉल पर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे. एक धाव तर वेगाने कंप्लीट झाले, दुसरीचा प्रयत्न केला जातो आणि बघता बघता इथे मात्र 2 धावा कंप्लीट. ओहो, good running between the wicket. कमालीची इथे मात्र निश्चित कॉलिंग आणि बॅटल पाहायला मिळालाय. या 2 धावा आल्या गेल्यात. या 2 धावेच्या मदतीनं 8 धावा ते म्हणजे टीम जय हनुमान वाघाचीवाडी या टीमच्या धावफलकावरती. खऱ्या अर्थाने आपण पाहतोय उमेश दादा भालेराव या स्पर्धेचे खऱ्या अर्थाने आपण पाहतोय एक महत्वाचं, त्याचप्रमाणे आपण पाहू शकाल आपण पाहतोय सिंहाचा वाटा जर कुणाचा असेल या आयोजनामध्ये तर दशरथ भाऊ देसले ज्यांचा सिंहाचा वाटा आपल्याला पाहायला मिळतो आहे आणि या सिंहाच्या वाट्यामध्ये त्यांच्याच खांद्याला खांदा देत उमेश दादा भालेराव असतील, त्याचप्रमाणे आपण पाहू शकाल चिंतामण दादा पवार असतील, त्यानंतर आपण पाहू शकाल ते म्हणजे आमचे तानाजी दादा भालेराव. या सर्वांचा खूप खूप आभार व्यक्त करूया. ही स्पर्धा भरवण्याच्या पाठीमागे जे गावदेव क्रिकेट संघ जांभूळवाडी टीमनं भरपूर मेहनत घेतली आहे, परंतु काही जर पाहिला तर अडचणी आल्या, परंतु या 3 व्यक्ती महत्वानं खंबीरतेने साथ देत ही स्पर्धा संपन्न केली आहे. या खऱ्या अर्थाने या तीनही व्यक्तिमत्वांचं मी कौतुक करेन. जाऊया मैदानाच्या आतमध्ये 8 धावा धावफलकावरती आहेत. गोलंदाज रोहित आला गेलाय. षटक क्रमांक 2 हाताळण्यासाठी पहिल्या षटकाचा खेळ समाप्त झालाय. जय हनुमान वाघाचीवाडी हा संघ जाऊन पोहोचलाय 8 या धावसंख्येवर. स्ट्राईक होते भाविन वाघला आपण पाहू शकाल तर गोलंदाजी ट्रॅक वरती रोहित तयार होतोय. येणारा चेंडू कशा प्रकारचा राहील? लोअर फुलांचा चेंडू होता, मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, शॉर्ट थर्डमॅनचा क्षेत्ररक्षक बीट झाला, एकदा वेगाने कंप्लीट झाले, दुसरीचा प्रयत्न, धावाची संधी, डेंजर एंडला भाविन वाघ आणि इथे मात्र 2 धावा. कारण की आज म्हटला तर निश्चित आपण पाहू शकाल सिद्धार्थ स्पोर्ट देवपे इथे संतोष दादा भालेराव ज्यांच्या मालकीचा संघ खऱ्या अर्थाने या आयोजनामध्ये हक्काचा खऱ्या अर्थाने हा संघ जो आपण खेळताना मेगा फायनल मध्ये पाहणार आहोत. परंतु खऱ्या अर्थाने याच विभागामधील एक नामांकित संघ म्हटला तर निश्चित आपण पाहू शकाल जय हनुमान वाघाची वाडी, तर एक आपण पाहू शकाल तर मुरबाड विभागामधील नामांकित संघ म्हटला जातोय तो म्हणजेच पवार इलेव्हन मालहेड हा संघ. मैदानाच्या आतमध्ये आपण पाहू शकाल शरद दादा पवार ज्यांच्या हा खऱ्या अर्थाने हक्काचा संघ, आज गावाचा संघ आज कमिटीवर आहेत, परंतु आज त्यांच्या हक्काचा संघ मैदानाच्या आतमध्ये खेळतोय. अक्रॉस the line खेळण्याचा प्रयत्न, विकेट किपर बीट झालाय, लॉंग स्टॉपच्या दिशेने चेंडू रवाना झालाय, एकदा वेगाने कंप्लीट झाली, दुसरीचा प्रयत्न आणि बघता बघता इथे घडलं काय, बॉल मात्र निघून चाललाय सीमारेषेच्या बाहेर, लॉंग स्टॉप, धावा मिळतील 4. हा येतोय A1 क्वालिटीचा ब्रँडेड बिग बिग चौका डीजे मॉन्टी.
माहित नाही, परंतु या घडलेल्या स्पर्धेमध्ये खऱ्या अर्थाने ज्यांचा सिंहाचा वाटा आणि खऱ्या अर्थाने महत्वाचा धार मान्य श्री कमलाकर दादा अप्पा भोईर यांच्या माध्यमातून 2500 रुपयांचं आर्थिक सहाय्य. त्यानंतर आपण पाहू शकाल इथे मीनाताई बांगारा माजी सभापती ज्यांच्या माध्यमातून आपण पाहू शकाल तब्बल 5000 रुपयांचं आर्थिक सहाय्य, त्यांचं देखील खूप खूप धन्यवाद. त्यानंतर आपण पाहू शकाल मान्य श्री जानूदादा निरगुडा, अगदी आपण पाहू शकाल माजी सरपंच 5000 रुपयांचं आर्थिक सहाय्य. त्यानंतर आपण पाहू शकाल अगदी या स्पर्धेत मी सातत्यानं म्हणत आलो आहे की या स्पर्धेच्या पाठीमागे जर पाहिला खंबीरतेची साथ म्हणजे अर्थात तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके उमेशदादा भालेराव ज्यांच्या माध्यमातून देखील 5000 रुपयांचं आर्थिक सहाय्य. मित्रांनो, खऱ्या अर्थाने उमेशदादा भालेराव यांच्यासाठी 5000 रुपये महत्वाचे नाही आहे, परंतु ही आज गावाची प्रतिष्ठेची भूषणावळ वाटणारी ही स्पर्धा किती महत्वाची आहे ही दादाने पहिल्या रात्रीपासून आणि पहिल्या चेंडूपासून आम्हाला सांगून दिली आणि समजून दिली आहे. खऱ्या अर्थाने आम्हाला सांगायची गरज नाही आहे, कारण की हे व्यक्तिमत्व दिलदार आहे आणि ते आम्ही पाहत आलोय. 20 धावा धावफलकावरती आहेत जय हनुमान वाघाचीवाडी या टीमच्या धावफलकावरती. षटक क्रमांक शेवटचं चालू आहे. 3 चेंडूचा खेळ उर्वरित शिल्लक आहे. गोलंदाज रोहित तयार होतोय गोलंदाजी ट्रॅक वरती, स्ट्राईक वरती भाविन वाघ तयार. अक्रॉस the line खेळण्याचा प्रयत्न, बॅट वरती चेंडू आला नाहीये. बघता बघता हा चेंडू इथे निर्धावाला गेलाय आणि इथे निर्धाव चेंडू मात्र कुठेतरी कमबॅक करण्याचं काम केलं जातं. उर्वरित 2 चेंडूचा खेळ मात्र शिल्लक आहे. या 2 चेंडूवरती किती धावा धावफलकावरती घेतली जातील. आज संतोष दादा भालेराव सध्या खुश आहेत कारण की त्यांच्या मालकीचा संघ मेगा फायनल मध्ये दाखल झालाय, शंका नाही. गोलंदाज रोहित, खोलवर टप्प्याचा चेंडू होता, खोदून काढण्याचा प्रयत्न, बॅक टू the bowler. एक धाव तर घेण्याचा प्रयत्न केलाय आणि इथे एकच धाव, जास्त काय मिळणार नाही. 21 21 धावा, लॉस ऑफ 0 विकेट. टीम जय हनुमान वाघाची वाडी. मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय शेवटचा बॉल डावामध्ये शिल्लक आहे. या शेवटच्या बॉल वरती किती धावा येतील ते मात्र पाहणं, टार्गेट किती सेट होईल ते मात्र पाहावं लागेल, कारण की आपण पाहू शकाल इथे विजयी होणारा संघ सिद्धार्थ स्पोर्ट देवपे संतोष दादा भालेराव ज्यांच्या मालकीचा संघ त्यांच्या विरोधात मेगा फायनलचा हा सामना खेळण्यासाठी तयार होईल. शेवटचा बॉल शिल्लक, आप ट्रॅकर चेंडू शेवटच्या बॉल वरती अक्रॉस the line खेळण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक बॉल खाली आला, डाऊन the ground टिपला असेल विकीला, मात्र मैदान सोडावं लागलं, डाव सोडावा लागला. पहिला डाव समाप्त झाला मित्रांनो आणि पहिल्या डावामध्ये जय हनुमान वाघाची वाडी हा संघ आपण पाहू शकाल 21 धावा बनवल्या गेल्यात. विजयासाठी 22 धावेची गरज आहे ती म्हणजे पवार 11 मालहेड टीमला आणि ते कशा बनवल्या जातील ते पाहावं लागेल. मॅच महत्वाची आहे कारण की मेगा फायनल खेळायचा आहे, चॅम्पियन खेळायचा आहे, पहिल्या पर्वाचा मानकरी ठरायचा आहे आणि पहिल्या पर्वाचा मानकरी कोण ठरणार तो काही काळाने येणारा वेळ आणि जाणारी वेळ मात्र सांगून देईल, कारण की मॅच महत्वाची आहे यातील मात्र शंका नाही. कारण आपण पाहिलं असेल सेमीफायनल 1 तिथे मात्र सामना पाहायला मिळाला होता. सिद्धार्थ स्पोर्ट देवपी आणि त्यांच्या विरुद्ध फाईट करत असणारी टीम आपल्याला पाहायला मिळाली होती, अर्थात ती म्हणजे टीम पिंक पॅन्थर्स कान्हार्ले आणि तिथे मात्र हवी ठरली ती म्हणजे टीम आपण पाहू शकाल इथे सिद्धार्थ स्पोर्ट देवपे संतोष दादा भालेराव ज्यांच्या मालकीचा संघ मेगा फायनल मध्ये हा संघ दाखल झालाय आणि या मॅच मध्ये त्यांच्या विरोधात कुठला संघ दाखल होणार, सर्वांच्या नजरा सर्वांचं लक्ष मात्र या पहाटेच्या वेळेस लागले गेलेत. पहाट झाली खऱ्या अर्थाने सूर्य देवाचं मात्र इथे आता आगमन होणार काही तासामध्ये, परंतु इथे मात्र आगमन कोण करणार आणि शुभारंभ कोण करणार, या स्पर्धेचा पहिल्या पर्वाचा चॅम्पियन कोण ठरणार? जे गावदेव चषक जांभूळवाडी काचकोली आयोजित नाईटचा धमाका, नाईटची रजनी, नाईटची शृंखला, नाईटची स्पर्धा जे आपण पाहतो. चेंडू पूर्वा मैदानाच्या आतमध्ये आणि तोपर्यंत ऐकूया डीजेच्या माध्यमातून गोड गाणी कशी काय अशी लागतात, कारण आज्याचं काय सांगायचं, लायसन गाडी झाली आहे, तो तर अशी गाणी लावू शकत नाही. ही बिना लायसनची गाडी लागली बाबा, लायसन गवसायला. जाऊया मित्रांनो, निश्चित रोमांच होणार फार महत्वाचा आहे. आतापर्यंत तुम्हाला हसवण्याचा प्रयत्न केला परंतु आता हसवणार नाही. आता मॅच मध्ये खऱ्या अर्थाने आपण पाहू शकाल इथे रंगत पाहायला मिळेल, कारण की मॅच महत्वाचे आहेत, शंका नाही आहे. 22 धावांची गरज आहे, 12 चेंडू 22 धावा बनवायच्या आहेत. ती म्हणजे पवार इलेव्हन मालहेड क्रिकेट संघाला, ज्यांना पहिली रात्र गाजवली होती आणि एक्स्ट्राचा पोल गाजवला होता तो म्हणजे जय हनुमान वाघाची वाडी या दोन टीमच्या दरम्यान इथे आपण पाहू शकाल. खऱ्या अर्थाने या स्पर्धेसाठी आपण पाहू शकाल सर्वांचं राहिलेलं महत्वाचं सहकार्य जे आपल्याला पाहायला मिळत आहे. ही स्पर्धा 184 देशामध्ये पोहोचवण्याचं काम ज्या वाहिनीच्या माध्यमातून केलं जातं, adivasitenniscricket.in. त्यानंतर आपण पाहू शकाल इथे भाऊदादा कालेकर ज्यांच्या माध्यमातून ही प्रकाश झोतातील ही लाईट आणि हे स्टेज व्यासपीठ आपण पाहू शकाल. फुलटॉस बॉल आणि स्टेज आपण पाहू शकाल. मित्रांनो, मी सांगितलं होतं की परंतु आमचे ओ घडलं काय, सोपा झेल, सोपा झेल, पकडा कॅच, जिंका मॅच, हे समीकरण. अशा प्रकारचं आपण क्षेत्ररक्षण केलं तर कदाचित या धावा आपल्याला कुठेतरी समोरच्या येणाऱ्या वेळेत आणि जाणाऱ्या काळामध्ये या फेडाव्या लागतील.
कारण की निश्चित पाहावं लागेल नंदू गोलंदाजी ट्रॅक वरती संघाचा खऱ्या अर्थाने एक चांगला खेळाडू, त्याला साथ कमी मिळते, परंतु इथे पाहावं लागेल एक महत्वाची मॅच आहे. 11 चेंडू आणि 20 धावांची गरज आहे. 2 धावा तर धावफलकावरती जोडल्या गेल्यात. एक महत्वाची मॅच, महत्वाचा टर्निंग पॉइंट काय घडू शकेल. म्हणजे पाच दादा जर पाहिलं तर निश्चित थंडीमध्ये सध्या चायचा आस्वाद घेत आहेत. इथे खोलवा टप्प्याचा चेंडू खोदून काढण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक डीप मध्ये काव कॉर्नर झोन मधून आला गेलाय. एक धावेकाने कंप्लीट झाली, दुसरीचा प्रयत्न आणि धावाची संधी होती. 2 धावा तर इथे कंप्लीट झाला गेलाय. तिसरीचा प्रयत्न करण्याचा केला होता धाडस, परंतु इथे करत एक शॉर्ट रन. सेमी फायनल मध्ये आपण अशा प्रकारच्या धावा जर कुमकुवत करत असाल, अशी धाव झाली म्हणजे कुपोषित. इथे मात्र पोषक मिळालं नाहीये, कारण की पूर्ण पॉप क्रीज पर्यंत आपण पोहोचू शकले नाही. आमचे दत्ता अंपायर सर दर्शवतायत, सांगून देत आहे की इथे तुम्ही कुठपर्यंत पोहोचले आणि कुठपर्यंत नाही. ही मात्र चांगली आणि चांगली एक डोळ्यामध्ये तेल आणि काजल घालून प्रत्येक निर्णय मात्र दाखवला जातोय आणि दर्शवला जातोय. यावेळेस आपण पाहू शकाल, आपण एक सिंगल आली गेल्या. आता येणारा चेंडू कशा प्रकारे राहील हे देखील पाहणं फार महत्त्वाचं. स्ट्राईक एंड वरती रुपेश, संघाचा हुकुमे एक्का, ज्याला मात्र आपण पाहू शकाल. आता हुकुमे एक्का कशा प्रकारे कामगिरी करणार. नंदू गोलंदाजी मार्क वरती तयार. 3 धावा धावफलकावरती आहेत. षटकामधील तिसरा चेंडू नंदू तयार. हाफ ट्रॅकर चेंडू होता, मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, बॅट आणि बॉलचा संपर्क झाला नाहीये, परंतु बघता बघता इथे मात्र आपण पाहू शकाल इथे निर्धाव चेंडू. आज कदाचित ज्ञानेश्वर मला वाटतं विकेट किपरच्या भूमिकेत दिसत नाहीये, परंतु कमलाकर खोडकर अर्थात केके ज्यांना मात्र आपण विकेट किपरच्या भूमिकेत आपण पाहू शकाल. इथे षटकातला चौथा चेंडू, गोलंदाज पुन्हा एकदा नंदू तयार. यावेळेस मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, इथे बॉटल हँडचा वापर केलाय आणि तिथे मात्र कुठल्याही प्रकारची चुकी न करता महत्वाच्या मोमेंटला महत्वाचा टिपला असेल विकेटचं पतन. आणि इथे टाइम मात्र जास्त घेऊ नका जय हनुमान वाघाचीवाडी. इथे मात्र वेळ वाचवणं महत्वाचं आहे. आनंद साजरा होणार या शंका नाही, परंतु आपण जास्तचा वेळ जर खर्च केला तर आपल्याला पॅनल्टीच्या स्वरूपात एक क्षेत्ररक्षक शेवटच्या षटकामध्ये अर्थात दुसऱ्या षटकामध्ये तटिया सर्कलमध्ये घ्यावं लागेल. त्यामुळे आपल्याला एका षटकासाठी फक्त आणि फक्त अवघ्या आणि अवघ्या 5 धावा या 5 मिनिटं दिले जातील, याची मात्र नोंद घ्या. इथे मात्र धावा धावफलकावरती देखील 3 आपण पाहतोय. एक महत्वाची मॅच अगदी आपण पाहू शकाल 8 चेंडू आणि इथे मात्र आपण पाहू शकाल विजयासाठी बनवायचे आहेत त्या म्हणजेच 19 धावा. महत्वाची मॅच आणि महत्वाच्या मॅच मध्ये महत्वाची कामगिरी आपण पाहू शकाल. गोलंदाज तयार होईल, गोलंदाजी स्ट्राईक वरती तो म्हणजेच नंदू, तर स्ट्राईक एंड मध्ये फलंदाज राकेशला आपण पाहू शकाल. राकेश कशा प्रकारची कामगिरी करेल, आतापर्यंत चांगली केली आहे या स्पर्धेमध्ये.
रिव्ह्यू घ्यायचा असेल तर फक्त आणि फक्त 8 सेकंद, त्याच्या व्यतिरिक्त मिळणार नाहीये. आजची मात्र दक्षतानं नोंद घ्या, पंचांशी वाद विवाद करू नका. 8 सेकंदाच्या आतमध्ये आपली शंका कुशंका दूर करण्यासाठी रिव्ह्यू घेऊ शकता. आपल्यासाठी एक एक रिव्ह्यू आहे, परंतु त्यासाठी 10 सेकंद नाही तर अवघ्या ना अवघ्या 8 सेकंद आहेत. मोठा फटका, चाबूक शॉट आणि यावेळेस मात्र टायमिंग प्रॉपर, हवाई सफर. राकेशच्या बॅटमधला रॉकेट शॉट, षटकार. बॉल षटकातला शिल्लक असेल. शेवटच्या बॉलवरती आता कशा प्रकारची कामगिरी होणार ते मात्र फार फार आणि फार महत्वाचं राहील, या शंका नाही. 7 बॉल 13ची आवश्यकता. 7 चेंडूमध्ये 13 बनवायचे आहेत. या 13 धावा कशा बनवल्या जातील ते मात्र पाहणं फार महत्वाचं राहील. 7 बॉल 13 बनवायचे आहेत. गोलंदाज तयार होतोय, गोलंदाजी ट्रॅक वरती नंदू. इथे टाकलेला हा बॉल कमालीचा चेंडू, धावाची इथे संधी आहे, परंतु कुठल्याही प्रकारची धाव मात्र दिली गेली नाही. या पंचांकडे दाद मागण्याचा प्रयत्न केला होता, फलंदाज थोडासा शफल झाला होता आणि त्यामुळे पंचाने सांगितलं शफल झाल्यानंतर तुम्हाला वाईट साठी काहीतरी सीमारेषा आहे, काहीतरी नियंत्रण आहे आणि त्या नियंत्रणाच्या अतिरिक्त तुम्हाला जर तुम्ही उल्लंघन केलं तर तुम्हाला मिळणार नाही. आणि इथे मात्र आता 6 बॉल 13ची आवश्यकता. मॅच काही होऊ शकतं. एखादा षटकार आला तर त्या एखाद्या षटकारामध्ये पवार 11 मालेड संघ मॅच मध्ये पूर्णपणे जकड निर्माण करू शकतो, परंतु एक एक डॉट बॉल टीम जय हनुमान वाघाचीवाडी टीम साठी देखील तितकाच महत्वाचा आहे, यात शंका नाही. सिद्धार्थ स्पोर्ट देवपे टीमचं खऱ्या अर्थानं कौतुक करावं लागेल, ज्यानं खऱ्या अर्थानं दुसरी रात्र गाजवली आणि बघता बघता इथे मात्र मेगा फायनल मध्ये संतोष दादा भालेराव ज्यांच्या मालकीचा संघ मात्र दाखल झाला गेलाय. आता आपण पाहू शकाल शेवटचे 6 बॉल आणि विजयासाठी 13 धावेची गरज. गोलंदाज आला गेलाय. यावेळेस आपण पाहू शकाल के के अर्थात कमलाकर खोडका ज्यांना मात्र आपण पाहू शकाल गोलंदाजी मार्क होती तयार होताना पाहायला मिळाले. आतापर्यंत या स्पर्धेमध्ये या गोलंदाजी कमालीची गोलंदाजी पाहायला मिळाली आहे, परंतु इथे मात्र निश्चित आपण पाहू शकाल एकंदरीत स्पर्धेचा नियम आहे तो म्हणजेच आपण प्रत्येक टीमच्या फलंदाजाला एक प्रेमाची विनंती असेल की आपण खेळपट्टीवरून फक्त आणि फक्त एकच धाव कंप्लीट करू शकता. दुसरी धाव जर आपण कंप्लीट खेळपट्टीवरून कंप्लीट केली तर ती शॉर्ट रन दिली जाईल. त्यामुळे जरूर कदाचित यावरती देखील क्षेत्ररक्षण करणाऱ्या टीमने आणि फलंदाजी करणाऱ्या टीमने नियंत्रण लक्ष ठेवणं महत्वाचं आहे. 6 चेंडू 13ची गरज. गोलंदाज कमलाकर तयार, पाहणं फार महत्वाचं राहील.
मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, डीप मध्ये क्षेत्ररक्षक बॉल पर्यंत पोहोचलाय नंदू. चांगलं क्षेत्ररक्षण होताना पाहायला मिळालं आणि पंचांकडे अपील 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 आणि इथे मात्र टीव्ही अंपायरची मदत घेतली आहे DRS. इथे काय घडणार? इथे धड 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 मात्र छातीचे ठोके वाढत असतील. इथे मात्र काळजाचा ठोका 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 वाढत असेल आणि इथे काही नाजूक सेकंद आहेत, नाजूक सीन आहे आणि तिसऱ्या पंचाचा सिग्नल आलाय. OUT gone wicket, फलंदाज होतो इथे बाद. ओहो, मॅच मध्ये रंगत आली गेली आहे, शंका नाही आहे. आपण पाहू शकाल कारण की एक एक धाव महत्वाचे आहे आणि एक एक धाव देखील महत्वाचे आपल्या सामन्याला घेऊन जाऊ शकते. महत्वाच्या मोमेंटला चांगले प्रयत्न राहिले आणि चांगल्या प्रयत्नामध्ये चांगली कामगिरी पाहायला मिळाली. विकेट मात्र इथे गमावली गेली ती म्हणजे पवार 11 माल्हेड या टीमनं. मैदानाच्या आतमध्ये नवीन फलंदाज कुणाल दाखल होतोय. आता कुणाल कशा प्रकारचं प्रदर्शन करेल ते मात्र पाहावं लागेल, परंतु स्ट्राईक एंड वरती पंच एक धाव कंप्लीट आहे का? एक complete, yes yes, thank you. एक धाव कंप्लीट आणि दुसऱ्या धावेसाठी फलंदाज प्रयत्न करत होते, तिथे मात्र बाद झाला गेलाय. आता 5 चेंडूचा खेळ शिल्लक आहे आणि विजयासाठी 12 बनवायचे आहेत. 5 चेंडू 12 धावा. स्ट्राईक होती राकेश तयार. इथे हो मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, बॅटवरती चेंडू आला नाहीये, परंतु बघता बघता इथे मात्र निर्धाव चेंडू मैदानाच्या आतमध्ये टाकला जातोय. एक चांगली गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळाली. एका सिंगलच्या साह्यानं 11 धावा. आता शेवटचे 4 चेंडू 11ची गरज आहे. याच विभागामधील एक नामांकित संघ म्हणजे म्हटला तर जय हनुमान वाघाचीवाडी आणि एक मुरबाड विभागामधील नामांकित संघ म्हटला तर म्हणजे पवार 11 माल्हेड. इथे काय घडणार? 4 चेंडू 11 बनवायचे आहेत. गोलंदाज तयार कमलाकर, स्ट्राईक होती कुणाल. अक्रॉस the line खेळण्याचा प्रयत्न, बॅटवरती चेंडू आला नाही आणि इथे मात्र बघता बघता आता मात्र धाव कंप्लीट करण्याचा प्रयत्न आणि इथे पंचांचा सिग्नल आलाय तो म्हणजे विकेट, फलंदाज बाद. डिझमॉन्टी आपण पाहू शकाल शिट्ट्या मारत आहेत कारण की इथे मॅच महत्वाचे आहे. आज दोन्ही गावातील प्रतिष्ठा लागली आहे या मॅच मध्ये. बॉल 3 चेंडू शिल्लक आहेत आणि विजयासाठी 11 धावांची गरज आहे. दोन फलंदाजच्या माध्यमातून कुजबूज होती. इथे आपण पाहू शकाल राकेश मैदानाच्या आतमध्ये रवाना होतोय. आता मात्र पाहणं फार महत्वाचं राहील. गोलंदाजी ट्रॅक वरती कमलाकर, एक चांगली गोलंदाजी त्याची आपण पाहत आलो आतापर्यंत.
हो, मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक डिपन बॉल पर्यंत पोहोचला. एकदा तर वेगानं कंप्लीट झाले, दुसरीचा प्रयत्न आणि इथे मात्र बघता बघता 2 धावा होतील कंप्लीट. या 2 धावेच्या मध्ये आता संघाची टोटल 13 या धावसंख्येवर जाऊन पोहोचली आहे. आता शेवटचे 2 चेंडू, 9ची गरज, 2 चौकार आले तर मॅच सुपर ओव्हर मध्ये जाऊ शकते. काय घडणार, सुपर ओव्हर होणार का या स्पर्धेची पहिली, ते मात्र पाहावं लागेल. स्पर्धा शेवटच्या टप्प्यामध्ये येऊन पोहोचली. गोलंदाज तयार, गोलंदाजी ट्रॅक वरती तो म्हणजे कमलाकर. पुलानेचा बॉल, मोठा फटका, बॉटल हँडचा वापर केला होता, टायमिंग प्रॉपर जुळलं नाहीये आणि बघता बघता इथे मात्र टिपला जाईल महत्वाची विकेट. अजून एक ओल्टीगॉन फलंदाज बाद. पासून आता खालता आलं, वरच्या आळेवरून मधले आळेवाला आता गोलंदाज कमलाकर तयार, मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, अजून एक मोठी विकेट आणि इथे देखील फलंदाज होईल बाद. फायनल मध्ये दुसरा संघ दाखल होतोय, जय हनुमान वाघाची वाडी.